चांगली चर्चा झाली आणि मला आनंद वाटला की आज ते पूर्ण मॅच्युअर्ड झालेत असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही आणि मला अभिमान वाटला की एक गरीब समाज मराठा समाजातला एक मुलगा एक शेतकऱ्यांचा मुलगा एक मोठं एवढं साम्राज्य उभा करू शकतो आणि <coughs> त्याला शाबासकी देणं हे छत्रपती घराण्यातलं काम आहे हे कर्तव्य आहे आणि म्हणून मी आज इथं आलो राजकीय चर्चा निश्चित झाली आहे की स्वराज्यावर कर कसं काय करता का येते काय करता येते का तर त्याच्यावर ठीक आहे आज तर आता सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगून कसं जाणार ना मग ते तो विषय नाही आहे पण एकंदरीत मन मोकळे मनाने चर्चा झाली म्हणून जरांगी पण मला बऱ्यापैकी जे समजले होते ते आणि चांगले समजले असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही तब्येतीची काळजी घ्याल तर सगळ्यात माझा शेवटचा एक अर्धा तास मी जे काही त्यांच्याशी बोललो ते म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत म्हणजे पाणी प्यायचं नाही टाईमशीट जेवायचं नाही जिन्या चालत जाताना म्हणजे हात थरतात पाय हे ते बरोबर नाही ना म्हणजे म्हणजे मला वाटते एकाच्या लग्नाला सुद्धा मी त्यांना पाहिलं तरी काठी घेऊन आले होते त्यावेळी मी त्यांना रागवल होतो रागोल होता आताही मी रागोल हक्काने हे चालणार नाही त्यांच्या जवळच्या सगळ्या सहकार्याने सांगितलंय की तुम्ही त्यांची तब्येतीची काळजी घ्या पण आणि त्यांना स्वतः सांगितलं तुम्ही तब्येतीच्या बाबतीत एकदम परफेक्ट राहायला पाहिजे आपण तब्येत व्यवस्थित असली तर आपण पुढे जीवनात करू शकतो आणि मला त्यांनी शब्द दिलेला आहे याच्या पुढं ते तब्येतीची काळजी घेण्यात साताऱ्यात सुद्धा त्यांना चक्कर आली ते मला नाही आवडले एक हे नाही बरोबर नाही आहे छत्रपती या घरातल्या व्यक्तीकडे त्यांच्या मी एक चांगला समाजातलं नेतृत्व करतो अशा व्यक्तीने अशी तब्येत बिघडत आहे मला कदापी ते पटणार नाही चालणार नाही म्हणून त्यांना सुद्धा मी आज ताकीद केली एक मोठा भाऊ या नात्याने छत्रपती घरातल्या व्यक्ती या नात्याने या सेत्यांना त्यामध्ये काळजी घ्यायचा आज ही सगळी चर्चा झाली विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलं तुमची ही तयारी सुरू आहे याबाबत काही चर्चा झाली नाही विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे आणि दोघांचे उद्दिष्ट एकच आहे त्या उद्दिष्ट मध्ये काही लपवण्याचं काहीच नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही ते खुद्द आमचे पंतप्रधान राजेश छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे म्हणजे पन्नास टक्के जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसीनी मराठा समाजाला समाविष्ट आज गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे ती माझी सुद्धा ती भूमिका आहे आणि म्हणून अ चर्चा झाली त्यांची जी मागणी आहे सगळ्याची हे बघा बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या साख्या आहेत म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही पण बहुतांश सगळ्या मागण्या साख्या आहेत म्हणून एवढं आलो ना भेटायला मागण्या जर न्यायाच्यास होत नसल्या असते तर आलो नसतो पण ते बाईक लक्षात घ्यायचं की त्यांच्या सरकार तर बोलणं सुरुवात चालू आहे त्यांची अनेक मीटिंग झालेली आहे मग सरकार सुद्धा स्पष्ट बोलाव तर ना हे जे तुम्ही ते आरक्षण दिलेलं आहे दहा टक्के आरक्षण दिले म्हणतात तुम्ही टिकणार कसं दोन अनुभव सुद्धा जर पाहिलात तर आजपर्यंत ते दोन ते म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत आता मी काय जास्त जात नाही आज एकंदरीत चर्चा चांगली झाली एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी सगळ्या त्यांच्या आठवणी असेल माझ्या आठवणी असेल मी किती अडचणीतून दिलो म्हणजे असं हे तर शेतकऱ्यांचं मुलं आहे आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत नाही नुसतं आम्ही आमच्या बायडोट्यामध्ये काय लिहितो शेतकरी तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी हे तर खऱ्या अर्थाने शे शेतकरीचं बोल शेतकऱ्यांचं मुलं म्हणजे म्हणजे एका गरीब समाजातल्या मराठा समाजात लोकांना काय झड पोचतीये माझ्यापेक्षा जास्त जाण ह्या सगळ्या चर्चा छान चर्चा झाली म्हणजे मला वाटतं एक, एक, एक पाच सहा वर्षानंतर चांगलं दोन अडीच दोन तास चा निवास बसलो म्हणजे मलाही पटलं पिक्चर चांगला निघाला पिक्चर चांगला आम्ही एकमेकांशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं असं समजू विधानसभेत चालेल का पिक्चर हा तीन तासाचा जो पिक्चर आहे तो विधानसभेत चालेल सगळ्या जर तरच्या गोष्टीत बोलायला लागलो मी इकडे का आलो का भेटायला आलो एका लपुन या सगळ्या गोष्टी आहेत शेवटी एकोणतीस तारखेला तेच भूमिका जाहीर करणार तुम्ही जर म्हटलं तर आताच भूमिका जाहीर करा असं होऊ शकत नाही आणि तुम्ही मला म्हटलं ते सगळं काय झालं बोलणं हे सुद्धा बरोबर सांगणं म्हणजे त्यांचा शब्द आहे त्यांना सुद्धा विचार करणार आणि गोष्टीला काही एका मिनिटात झाला असं आपला पक्ष निवडणूक लढवणार म्हणून काय तर काही प्रस्ताव असा आहे की आपण जर आपला आपण जर निवडणूक कोणाला असतो आपण नाही येतो आपलंच कशावर आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहे पुन्हा तुम्हाला दोन पक्षात वडील विरुद्ध अशा पद्धतीची लढाई तुम्ही मिक्स करू नका मी सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असतं छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होतं पण मी माझे वडील आल्या माझे विषय संपला त्यांच्यासाठी मी प्रामाणिकपणाने बाहेर पडलो प्रामाणिकपणाने प्रचार केला माझ्या इतका प्रचार कोणीच केला नसेल हे मी तुम्हाला सांगतो हां आणि मी म्हणजे म्हणजे काय झाला समाधानी जे काय मी केलं आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल आणि मला वाटते मला सुद्धा निकाय तुमचं मनाने ती भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात असं म्हणतो त्यासाठी बाहेर पडलं म्हणजे तुम्हाला वडिलांच्या विरोधात अरे कसं म्हणू शकता त्यांचा पक्ष वेगळा नाही त्याचा पक्ष असं वेगळा त्यांचा पक्ष वेगळा असेल आणि माझं वेगळी भूमिका वेगळी आहे भूमिका कुठली आहे शेवटी शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा विचार तर सोडून आम्ही जात नाही जो विचार आहे तो बेस्ट तक्त क्लियर आहे मी काँग्रेसमध्ये तिथं मला कसं घालून चालणार मी मिसफिटच असलो तर मी राहू माझं स्वराज्याच्या माध्यमातून मला सुद्धा पळायचं ना महाराष्ट्र ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा दुसरा टप्पा तिसरा टप्पा असं होतं राजकीय चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाची किंवा दोन व्यक्तीच्या आता पुढे बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात कुठपर्यंत सांगितलं एकोणतीस तारीख <laughs> एकोणतीस तारीख <तरिक। laughs> त्यांची आहे आमची नाही तारीख की त्यांची आहे <laughs> मला तारीख <नहीं> नाही म्हणाल <laughs> तुम्ही <laughs> मला तारीख लागत नाही त्यांना केव्हा भेटायला माझा अधिकार बघतो आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाही माझ्याशिवाय चित्रघरच्या व्यक्तीशिवाय तुम्ही तुम्ही नशीबवाण आहात तस कारण की ते बंद दाडार कुणाशीच चर्चा करत नाही आपल्याशीच केली नाही मी नशीबवान नाहीये हा ते घराणं एवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात त्या घराण्याला सन्मान देतात मी संभाळीचा तुम्ही मोठा नाहीये ते घराणं मोठं आहे म्हणून घराण्याचा सन्मान देता। ते देतात आणि मला सात अभिमान आहे ते माझा त्या घरात जन्म झाला एवढं ते जुळतंय स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक लढावला आहेत हे तर निश्चित आहे मात्र किती जागा लढवणार आहे आणि काही निश्चित झाले नाहीये जायचं विधानसभेत ना हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेग करेक् तुम्ही म्हणाल की तुमची आणि त्यांच्या मागण्या सारख्याच मात्र जी त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला द्यावी मात्र यावर सत्ताधारी म्हणतात की शरद भूमिका स्पष्ट करावी ते या सगळ्या पक्षातल्या लोकांनी स्पष्ट करायला पाहिजे नेमकं ते कशा पद्धतीने मराठा समाजाला सपोर्ट करतात आणि आजपर्यंत इतिहास बघायला पाहिजे पूर्वीच आरक्षण मिळालं एकोणीशे सदुसष्ट आरक्षण मिळत होतं ओबीसी म्हणून मराठा समाजाला पण आज का मिळत नाही आज सरकार सगळेजण म्हणतात होते द्यायचं आरक्षण आम्ही दिलंय म्हणतात हा विरोधी पक्षात ते सुद्धा म्हणतात आणि सत्ता सुद्धा म्हणतात हे टिकणार का त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि ज्यावेळी बोलायचं आहे त्यावेळी स्वराज्य स्वतंत्र भूमिका मी जाहीर केली आपल्याला आणखी कोणी सोबत घ्यावस वाटतं दोघांशिवाय आणखी सगळे स्ट्रॉंग सगळे चांगले लोक येतील अनेक ठिकाणी खतखत आहे अजून ओपन व्हायचं ओपन व्हायचं राहिले खतखत आहेच ती सगळे येणार आणि दोघं म्हणजे अजून ठरले कुठं ते त्यांची भूमिका एकोणतीस तारखेला जाहीर करणार आहेत हा <laughs> मला असं वाटलं की आपण याव आपल्या गरीब मराठा समाजासाठी जो खरा लढा देतो आणि म्हणून त्याला संघर्ष शोध सगळे मानतात आजक पुढे केलं का के एवढा अमर नुकोश कोणासाठी के मी केलेलं आहे मी सुद्धा चार दिवस केले मला आहे किती त्रास होतो मुंबई चार दिवस त्रास झाला मला पाचवा दिवस वाटू बाटन के केव्हा <laughs> दोन कहू ठीक आहे मी त्या घराच्या जन्म झाला या गोष्टी जरा हे आहे पण तो माणूस तर तसं नाही ती व्यक्ती म्हणजे सतरा सतरा दिवस आव्हान पोषण करतोय कौतुक व्हायलाच पाहिलं आणि ते कौतुक करण्यासाठी मी असतो सरकारला त्यांना त्यांनी एक महिना वेळ दिला होता शुभराज देसाई त्यावेळेस म्हणजे अधिवेशन चालू होतं नंतर पुन्हा एक महिना वेळ वाढून दिला पुन्हा म्हणजे इलेक्शन चालू होत अजूनही कुठली चर्चा झाली नाही खंत व्यक्त केली की हे आरक्षण देऊ शकत नाही आपला आपल्याला निर्णय लागेल सरकार कुठे काम करायला जाणंजी पाटील खंबीर आहेत यावर बोलायला मला काही बोलायची काय गरज नाही आणि तो त्यांचा लढा कसा न्यायचा कसं आंदोलन घ्यायचं कुठंपर्यंत न्यायचं हा कसं सरकारला प्रश्न विचारायचं एकदम तयार तालमिक तयार झालेलं पैलवान शेवटचं राजू शेट्टी यांनी तिसऱ्या आघाडीची जी केली त्यांनी अनेक पक्षांची चर्चा सुरू तुम्हाला मला काय असा प्रस्ताव आला तिसऱ्या आघाडी राजू शेट्टी आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे आहे आमची भेट होईल अजून काही भेट झाली नाही या संदर्भात

विचारपूस करायला आलेत कधी म्हणजे तसे थोडेफार चर्चा झाली तर आता आम्हाला एकोणतीस तारखेला त्या भूमिकेत जायचंही म्हणजे त्यानंतर चर्चा तर झालीच त्या राजकारणी पण राजगादी आहे राद राजगादीचा आम्ही सन्मान करतो प्रत्येक वेळेस आम्ही करत राहणार बाकी काही चर्चा काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की काय एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे का विधानसभेत थोडक शिकलो की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्या समाजकारणात का सांगतो सांगू नको असं बरेच जाणकारं सांगतात जाणकारची टोळीग आपल्याकडून बरीच मोठी उभा राहायचे का बोलायचं आहे काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग तर वेगळा त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतं इथं उघड करणार यशाची पायरी लवकर नाही करतात म्हणून ते जर एकोणतीस तारखेला ठरलं तर पाडायचे का उभा करायचे तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे तिथं सगळे राज्य धर्म आले इथं कोणी येत नाही शेतकऱ्यांपासून सगळे आले कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार आता समीकरणं फक्त सगळं चाललंय तसं तसं उदयश एकोणतीस तारखेपर्यंत राजेसाहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा कारण मला मालक समाज आहे ना मला एकोणतीस समाजा ला समाजाचा <laughs> राज विचार घ्यायचा मालकाला विचारून ठरवायचं सगळं काय करायचंय पुढे जायचं की नाही एकोणतीस होईल तुमचे काही विचार तर जुळे असतील ना की आपण ह्या मुद्द्यांवर दोन मुद्दे आपले सेम आहेत किंवा राजे साहेबच म्हणून नाही मग सगळ्याशी लोक राजेशी नाही या मागणीशी असणारे या राज्यातले सगळे बांधव सगळ्या जाती धर्मात त्यावेळेस उठाव करायचा म्हणतो देणारं बनायचं सगळ्यांचे विचार सगळ्या जाती धर्मातल्या गोरगरीला बरं का होऊ नये बरं का असं काय आहे का की त्यांच्याच नावावरती काय नाही का असं कायद्यात घटनेत असं लिहिलंय का गरिबांनी जायचं नाही शेतकऱ्यांनी तिथं जायचं नाही नोकरदार वर्गाने जायचं नाही ट्रकवरच्या एस टीवरच्या ड्रायव्हरचा तिथं जायचं नाही हमाली करणाऱ्यांनी तिथं जायचं नाही शेतकरी शेतमजुरांनी तिथं जायचं नाही असं काय आहे का कोणी पण जाऊ शकतो ना बाबा आमची पंच्याहत्तर वर्षात लाटच नाही लाट कोणाची तरी आहे या नेत्याची आली त्या नेत्याची आली त्या पक्षाची आली गरीबाची लाट आली ना गरीबाची लाट आली तरी तीच त्यांची लाट आली तरी तीच का जाऊ नये गरीबाच्या याच्यात शेतकऱ्यांच्यात सगळ्या जाती धर्माच्या समाज बांधवा हुशार लोक नाही आहेत ते चालू शकत नाहीत का चालू शकत ना जाऊ द्या एकदा फक्त विनंती आहे माझी की लाट गरिबांची आली गरिबांना देणारं बनायचं असलं शेतकऱ्यांचे प्रश्न जर मार्गी काढायचे असले गोरगरिबांना न्याय द्यायचा असला तर सगळ्यांनी आलं पाहिजे सामान्यांची भावना जो नेता समजून घे तो खरा नेता राजकीय भूमिका घेऊन जर काम करायला गेले तर सर्वसामान्यांचे प्रश्न तुम्ही मार्गी कसे कशावर हा प्रश्न आहे समाज डोळ्यासमोर ठेवून जर सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम करणारे नेते जर एकत्र आले या राज्यात सत्ता परिवर्तन शंभर टक्के होऊ ते तेच एकोणतीस ऑगस्टला आम्हाला ठरवायचं पण बघतोय आम्ही एकोणतीस पर्यंत समीकरण कसे आहे कारण समीकरण जुळल्याशिवाय आपण गरीब समाजाला नाही न्याय देऊ शकतो धन्यवाद